आमच्याकडे असे मोठे मोठे आमच्याकडे सुरुंग आहे.
सुरुंग म्हणजे काय? सुरुंग म्हणजे काय आम्हाला सांगा.
आमचे ते सरळ निघतात त्याला सुरुंग बोलतात.
म्हणजे ते कसं सुरुंग असतात?
ते सरळ असतात, सरळ असतात ते, त्याला सुरुंग बोलतात. Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असणार आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग आणि जय श्रीराम आणि राधे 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 राधे. तर गाईज बघा, हे बघा भात भिजलं होतं, ते टाकलं, ते सुकण्याने टाकले उन्हामध्ये. तर गाईज आज मस्त कडक ऊन पडलेलं आहे, जबरदस्त खणखणीत ऊन पडलेलं आहे. ठीक आहे, तर चला माझ्या पोल्ट्री फार्ममध्ये जातोय. ठीक आहे, तर गाईज बघा इकडे आलेलो आहे आणि बघा आज मस्त लई भारी कडक ऊन पडलेलं आहे. ठीक आहे, पाऊस तर येऊ शकतोय कदाचित, पण आज मस्त कडक ऊन पडलेलं आहे जबरदस्त आणि भारी वाटतंय. आज वाटतंय की जसं का उन्हाळा आलेला आहे, ऊन पडलेलं कडक. आणि गाईज हे बघा लिसन लावली आहे वरती, तर हे पण काम करायचं आहे, पण आज तर कंटाळा वगैरे केला करण्यासाठी. तर दुपारनंतर पूर्ण एकदम फ्रेश मस्त काम वगैरे करणार स्टार्ट, कारण ते कंप्लीट करायचं आहे. पण आज तर थोडं भात वगैरे होतं, ऊन पडलं होतं, ते थोडं कापलं वगैरे. आणि तर आता तर मस्त आलो इकडे माझ्या बिझनेस त्याच्यामध्ये, तर याचं काम करतो आहे. ठीक आहे, तर गाईज आणि भारी वाटतंय, तर तुम्हाला दाखवते मी याच्यावरती. चला याच्यावरती जाऊया. हे बघा, तर तर काल पण तुम्हाला दाखवलं आणि आज पण तुम्हाला दाखवतोय. तर हे बघा कसं, हे बघा कसं आलं. हे बघा चुका, हे बघा चुका कसे मारल्या तिकडे, हे बघा इकडे मारल्यात. आणि जबरदस्त मस्त हे बनवणार याच्यावरती आहे. ठीक आहे, आणि हे बघा कसं बनवणार आहे. हे फोटोमध्ये दिसतं ना, या फोटोमध्ये दिसतं ना, असं सेम बनवायचं आहे. तर हे अर्धं काम झाले, अर्धं काम बाकी आहे, तर ते बनवणारच. ठीक आहे, आणि इकडनं नजारा बघा आणि फूल वगैरे बघा, फुलं वगैरे बघा किती भारी दिसतात फुलं. तर हा पूर्ण नजारा किती भारी दिसतोय बघा, दिसतोय ना, लय भारी दिसतोय. तर काय चला इथे आता आलोय, तर थोडं काम आहे ते पेंडिंगला ते करतोय. आणि याच्या पूर्ण वरती पण बनवायचं आहे, तर त्या तर त्याच्यासाठी लाकडं वगैरे जमा आणावं करावं लागतील, लाकडं घेऊन यावं लागतील. लाकडं आणल्यानंतर मग पुढचं काम होणारच. तर चला आलो, त्याचा पूर्ण काम वगैरे कंप्लीट करून घेतोय. तर काहीच बघू शकता माझ्याकडे दोन पाहुणे आलेत, तर माहिती नाही कशासाठी आलेत, पण ते आलेत. तर त्या तुम्हाला मी दाखवतोय की कोण कोण पाहुणे आलेत एक्झॅक्टली. तर हे बघा दोन पाहुणे आलेत. काय तुझं नाव काय? <laughs> नाव सांगा, काय नाव तुमचं, काय नाव आहे बघा?
माझं नाव पायल.
हां, तुझं स्वतः आहे. काय करा तुम्ही आल्यात बघा, काय करा आल्यात तुम्ही?
विजिटला आला.
व्हिजिटला आल्यात. तर काय चला त्यांना घेऊन आले आल्यात ते इकडे पाहुणे आले तर माझ्याकडे बघण्यासाठी.
ते टेबल काय ना.
तर त्यांना घेऊन जायचं आहे बघण्यासाठी पोल्ट्री फार्ममध्ये. तर या म्हणजे माझ्या बघा या, welcome माय पोल्ट्री हाऊस. तर या <laughs> पण पाहुणे आलेत माझ्याकडे, खूप लांबचे पाहुणे आहेत, दुबईचे आले, दुबईचे. ठीक आहे, बघा बघा लहान लहान पाहुणे. तर या, तुमचं स्वागत आहे माझ्या पोल्ट्री हाऊसमध्ये. तर जे पण कोणी याच्यावरती येणार तर पहिले याच्यावरती वरती चढणार आणि पूर्ण नजाऱ्याचा मजा घेणार.
हम्म पटकन चल.
तर चला पाहुणे आलेत तर त्यांना तर व्हिजिटला घेऊन आलेत आलेत तिकडे माहीत नाही कशासाठी आलेत.
चढ पटकन पाहुणे.
तर चला त्यांना घेऊन जाऊ आता वरती, त्यांना पूर्ण दाखवतोय.
काय करतेस? त्याचा व्हिडिओ पाठवतो.
ठीक आहे, तर काय चला आता आलेत तर त्यांना पाहुण्यांना पूर्ण माहिती देऊया. खूप लांबचे पाहुणे आहेत. ठीक आहे, तर हे बघा पाहुणे कसे फिरतात. पाहुण्यावर जरा सांभाळून चला ना, कारण नवीन नवीन झोपडी बनवली आहे. तर चला त्यांना येऊ दे पहिलेकडे खाली, मग त्याला पूर्ण त्यांना माहिती देतोय की एक्झॅक्टली काय काय कसं कसं केलेलं आहे, काय काय केलेलं आहे. आणि खुश आहे की कोणतरी नवीन पाहुणे आलेत माझ्याकडे माहिती घेण्यासाठी. तर त्यांना पूर्ण माहिती तो परफेक्ट त्यांना माहिती देतोय. तर काय चला ते आलो की त्यांना परत तुम्हाला मी दाखवतो, भेट करून देतोय. चला पाहुणे आलेत खाली पोल्ट्री हाऊसमधून. तर चला आता त्यांना काय बघायचं आहे ते त्यांना दाखवतो वगैरे.
लगेच तुला काय सांगू? काय कशासाठी लगेच बनवलं असं सांगू?
आणि तर चला, तर हे बघा पाहुणे, हे बघा. चला तर काय प्रोसेस तुमची बघा, काय तुम्हाला पाहिजे ते तिथे मी त्याच्यामध्ये मी राहणार आहे त्याच्यामध्ये.
हे कशासाठी बनवलेले? हा,
ठीक आहे, तर त्याच्यामध्ये राहणार मी.
चेकअप करून बघता जरा.
तर चला बघायचं तुम्हाला, बघून घ्या. बघा एक बनवलेलं आहे, विचारा ना की एक हे कशासाठी बनवलं आहे.
हे कसलं आहे?
तर ते मी लावलं ना, काय बोलताला बोलतात त्याला, मी गहू लावलेत आणि गहू झालेत ते मस्त एकदम लय भारी गहू झालेत ते बघा.
हा,
तर हे गहू लावलेत मी याच्यामध्ये. ठीक आहे, तर हे मी याच्यामध्ये याच्यावरती झोपायला बनवले ती.
हे कशासाठी?
ठीक आहे, तर ते झोपायला का बनवलं आहे, कारण तिथे पण ना पावसाळ्यामध्ये पण होऊ शकते आणि चोर वगैरे येतील ना, तर चोर येतील त्याच्यामुळे ते झोपणार आहे, जवळच राहणार त्याच्यामध्ये. ठीक आहे,
त्याच्यामध्ये काय असतं?
त्याच्यामध्ये आता त्याला पुढे तुम्हाला दाखवतो त्याच्यामध्ये काय आहे. तर बघा इकडे हे बनवलेलं आहे हे. ठीक आहे, हे का बनवलेले आहे, कारण हे बघितलं, हे बघा आतमध्ये या, आतमध्ये आतमध्ये या, हां आतमध्ये या, हां या आतमध्ये आतमध्ये या.
चलो.
तर काय थोडं साफसफाई केलेली नाही मिळत. तर हे कोंबड्याला बसण्यासाठी बनवलेले आहे, याच्यावरती कोंबडी वगैरे बसणार. ठीक आहे, ह्याच्यावरती कोंबडी वगैरे बसणार. आणि इकडे साईडला ठेवलेलं नाही, हे का ठेवलेलं आहे हे ना इकडे पाठीमागे चला पुढे पुढे तुम्ही असं एक राऊंड मारायचा.
चलो.
हां, ती ही गल्ली बनवली ना, ही गल्ली ही गल्ली इकडे साईडला डबे लावणार आहेत कोंबड्यांना अंडी घालण्यासाठी, समजलं का?
हा,
हे असं प्लॅनिंग आहे. आणि याच्यावरती वरती कोंबडी बसणार याच्यावरती.
तेव्हा कोंबडी का?
तर जरा सावकाश जरा जा, कारण हाईट कमी आहे ना, तर ठोकाल बघा तर दवाखान्यात घेऊन जायला लागेल मला पण, पैसे तर मिळत नाही माझ्याकडे. <laughs> तर बघा हे असं बनवलेत आणि कोंबडी सगळी पूर्ण बाहेर गेलेत.
कोंबडी कुठे गेला पाहू.
आणि हे बघा एक कोंबड्याचं खाद्य भांडं आहे, याच्यामध्ये कोंबडी खा भांडे दिले कोंबड्यांना, त्याच्यामध्ये खा खाणं टाकतो कोंबड्यांचं आणि याच्यामध्ये खातात कोंबडे. आणि याच्यामध्ये छोटंसं पाणी ठेवलेलं आहे. आणि बघायला गेलं तर बाहेर या आता या, आणि पूर्ण कोंबडी बघायला तर या तिकडे त्या तिकडे कोंबडी गेल्यात बघा, त्या तिकडे कलकीकडे आहेत कोंबडी गेले.
ही फुलं कसली आहेत?
आणि फुलं विचारता ना, हे फुलं माहीत नाही कसली आहेत, पण भारी वाटते. हा विचार. <laughs> हे ना हे कोंबड्यांना खाद्य ठेवण्यासाठी, ठीक आहे.
कशासाठी बनव कशासाठी बनवलं हे?
तर हे बघा हे हे असं बनवलेलं आहे.
डायरेक्ट घुसायला.
तर याच्यामध्ये पाणी खाद्य पाणी खाद्य हे असं याच्यामध्ये राहणार, असे लहानाच्यामध्ये राहणार, भांडी राहणार. कारण का बनवले आहेत, कारण इथे सावलीमध्ये राहतील ना, पाऊस पण पडतोय, ऊन पडतोय, त्याच्यामुळे ते सावलीमध्ये खाण्यासाठी. तर अशा प्रकारे बघायला तर खूप काही अजून करायचं बाकी राहिलं आहे, ठीक आहे. तर तुम्हाला कसं वाटलं तर माझ्या पोल्ट्री फार्ममध्ये थोडंसं,
खूप छान वाटलं,
तर काहीच पाहुणे आलेत, त्या पाहुण्यांना पूर्ण दाखवलेलं कसं काय काय नाही. तर तुमचा धन्यवाद, तुमच्या तुमचं तुमचं धन्यवाद, म्हणजे पोल्ट्री फार्ममध्ये आलेस <laughs> तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे.
खूप छान सुंदर व्हिडिओ लवकरच येईल, लाईक करा, सबस्क्राईब.
तर गाईज कोणी व्हिडिओ बनवतो व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, त्याला सबस्क्राईब करा, कारण माझ्याकडे पाहुणे आलेत नवीन, ठीक आहे. तर कॉमेडी आहेत, कॉमेडी आलेत, कॉमेडी वगैरे करतात थोडंसं, ते पाहुणे नवीन आहेत ना. तर बघा हे असे पाहुणे छोटेसे लहानसे प्यारेसे पाहुणे आहेत.
आम्ही आम- हे काय आहे?
ते ना आमच्याकडे तूर आहे, तूर आमच्याकडे टूर आहे, टूर आमच्याकडे टूर आहे ती.
ई ई ई तूर आहे का ही तूर?
हां हे टूर, ते भेंडी भेंडी करारी भेंडी, <laughs> करकराडी भेंडी ती आमच्याकडे, करकराडी भेंडी. तर काही पाहुणे खूप हसतात बघा, पाहुणे कसे ई आमच्याकडे असे मोठे मोठे आमच्याकडे सुरुंग आहे, आमचे ते सरळ निघतात त्याला सुरुंग बोलतात.
सुरुंग म्हणजे काय? सुरुंग म्हणजे काय आम्हाला सांगा.
<laughs>
म्हणजे ते कसं सुरुंग असतात?
ते सरळ असतात, सरळ असतात ते, त्याला सुरुंग बोलतात. <laughs> हे बघा आमच्याकडे सुरुंग, याला सुरुंग बोलतात, सुरुंग. समजलं पाहुण्या, समजलं? हां सुरुंग सुरुंग.
काय कर त्याचा काय करत ते?
त्याच्यात तर सरळ कापायचे ना सरळ खायचे ते, त्याला सुरुंग बोलतात.
या काय या
ते लाकडं आहेत, लाकडं आमच्याकडं ती, समजलं? आमच्याकडे लाकडं आहेत ती. मग तर आमच्या तुम्हाला मी फुलं दाखवता कशा आमच्याकडे फुलं असतात, लय भारी भारी आमच्याकडे फुलं आहेत.
चल चल, आम्हाला कुठून द्याल का एक एक?
हां हां तुम्हाला असेल तर तुम्ही घेऊन जा, शंभर शंभर रुपयाला एक फुल माझ्याकडे आहे ना, खूप महाग फुल आहे माझ्याकडे ते.
कुठून द्या आम्हाला एक एक. नको मग ये ना
या तुम्हाला पाहुणे, तुम्हाला मी फुल दाखवतोय. हे बघा फुल, हे बघा आमच्याकडे फुल किती भारी आहेत. या या लाजू नका, या पाहुण्यावर या, लाजू नका, या या लाजू नका.
नाही. एवढी ते डिग्री वाला रे मी.
हां मग आमच्याकडे लाजू नका. बघा किती भारी लय भारी फुलं. ही बघा फुलं,
माझा एक फोटो काढता का?
ही बघा फुलं आहेत ना. कसं वाटतात फुलं?
फोटो काढाय. भारी वाटतंय, भारी भारी.
लय भारी ना? कसं वाटतात
होय, ही ना.
बघा कसं फुलं आहेत आमच्याकडे, आहेत ना.
सोन्याची वाटतात, सोन्याची.
Thank you thank you thank you thank you. धन्यवाद तुमचा, धन्यवाद तुमचा.
लेंड आहे लेंड मोठा. ही पॉटी ही पॉटी.
कसे वाटत? लय भारी वाटत ना. एक फोटो काढूया आपण फिराबारी इकडनं. जी शोती चालली आहे शाळेमध्ये बघा, चालला गुईला चालली. आता कधी येशील? बघा माझ्या पाठीमागं बघा. आणि ही पा ही पा पाहुणी, बारीक पाहुणी. हिचं नाव काय आहे? साक्षी. आणि ही टॅक्सी नाही फॉक्सी.
अंडू.
<laughs> बघा आज जाणार ना उद्या रिटर्न परत येणार. बघा चाललेत पाहुण्या चालले. Bye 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 bye. जा जा, परत येऊ नका इकडे. हां जा, नाही यायचं परत नाही यायचं. जा जा जा. चला आता काही चाललेत सगळे, आता पाहुण्या चाललेत, म्हणजे शाळेमध्ये चालले सगळे. चला सुट्टी संपली आहे. आज तीन तारीख आहे आणि तीन तारखेला चालले. एका बिमार इन्सान चालले बघा इकडनं. <laughs> चला काहीच मला पण काम वगैरे करू दे, ठीक आहे. मी पण काम वगैरे करतोय, त्यानंतर तुम्हाला भेटतोय. पहिले काम पहिले काम, let's go. बघा किती घाम वगैरे फुटलेला आहे, ठीक आहे. तर याच्यावरती काही केलं नाही मिळत. तर जे पण मटेरियल पाहिजे होते मला ते बनवण्यासाठी ते पूर्ण आज घेऊन आलेलो आहे. पूर्ण जंगलामधून जे पण लागलं ते पण जे पण लागणार आहे ते घेऊन आलो पूर्ण. तर बघा पूर्ण कसं झालेलं आहे, पूर्ण एकदम घाम वगैरे फुटलेला आहे आणि पूर्ण कप आणि पूर्ण कपडे खराब झालेले आहेत. तर जे पण लागत होते ते पूर्ण आज घेऊन आलो आहे. तर उद्या आता दोन तीन दिवस इथेच काम असणार, कारण ते पूर्ण कंप्लीट करायचं आहे. तर म्हणून तर आता वाजले सहा, तर आता वाजले सहा. तर माझं जे पण काम होते पूर्ण झालेलं आहे आणि कोंबडी वगैरे आतमध्ये बसवले आहेत अशा प्रकारे. तर ते भांडं वगैरे आहे, ते भांडं आहे, तर ते भांडं पण घेऊन जायचं आहे. तर चला गाईज आता जातोय घरी, फ्रेश वगैरे होतोय. आणि गाईज कोणी माझा व्हिडिओ बनवला व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay bye.